मंडळी उपस्थित आहेत. त्याचबरोबर वाघजाई मित्र मंडळ चकोर वस्ती,
ए ए चला बरं, सगळे बाहेर व्हा, चला बाहेर व्हा सगळे. ए बाहेर काढल्यानो, चला बाहेर व्हा. तुम्हाला पहिलं व्हायचे ना.
वाघजाई मित्र मंडळ चकोर वस्ती,
ए चला सगळे बाहेर चला इथले, चला बाहेर. एक बी नाही, गोरख सगळे बाहेर काढ.
वैष्णवी गावठे, जेडीएस पवारांना भेटायचं इकडे या माईक जवळ. वैष्णवी बाळा 48 किलोची.
ए तू झाली ना, जा पळ, आराम कर पळ.
सिद्धेश्वर मित्रमंडळ इनामदार वस्ती, सेवालाल मित्रमंडळ, राजमुत्रा मित्रमंडळ मांडवगण फराटा, धैर्यशील मचाले, वाघजाई मित्रमंडळ चकोर वस्ती,
ए चला इथले बाहेर, चला बाहेर सगळे. ए नको नको उठा.
सगळे मंडळांचं सहकार्य, सगळी मंडळ कार्यकर्ते उपस्थित. मोळी डाव, वा मोळी डावाज, परत 2 गुण, परत 2 गुण, ओपन टू फिनिश.
ए चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर.
वा.
वैष्णवी घावटे,
आणि संपलेल्या कुस्ती शुभम निमोने विजय.
वैष्णवी घावटे रामलिंगचे तात्काळ माझ्याकडे येणार तर मग तुम्हाला बाद केलं जाईल.
चला 40 किलो.